नमस्कार, edu tech katta या आपल्या शैक्षणिक युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. भाषण सुरू करण्या अगोदर पालकांसाठी काही महत्त्वाच्या टिप्स. मुलांकडून भाषण पाठ करून घेताना त्यांना मोठ्या आवाजात आणि स्पष्ट बोलायला सांगा. नंबर दोन, वेशभूषा. शक्य असल्यास मुलांना मावळ्याच्या किंवा शिवरायांच्या वेश वेशातच पाठवा, त्यामुळं त्यांचा प्रभाव अधिक पडेल. नंबर तीन, घोषणा. शेवटी जय भवानी जय शिवाजी ही घोषणा मुलांकडून जोरात आणि उत्साहामध्ये वदून घ्या, जेणेकरून त्यांचा आत्मविश्वास अधिक वाढेल. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या शैक्षणिक युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. आदरणीय गुरुजन आणि माझ्या बालमित्रांनो, सगळ्यांना माझा नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी म्हणजेच शिवजयंती. आजचा दिवस खूप खास आहे. आज एकोणीस फेब्रुवारी आपल्या लाडक्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजीराजे होते. लहानपणी जिजाऊंनी शूरवीरांच्या गोष्टी सांगितल्या, त्यामुळं शिवराय खूप धाडसी बनले. त्यांनी आपल्या मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्य स्थापन केले. त्यांनी अनेक किल्ले जिंकले. ते गरिबांना मदत करायचे आणि स्त्रियांचा आदर करायचे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या शैक्षणिक युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.